मित्रांनो, आज आपण एका खास आणि वादग्रस्त विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे वाघ्या नावाच्या कुत्र्याचा, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळीव कुत्रा होता. असं सांगितलं जातं, या कुत्र्याची कथा अनेकांना माहिती आहे. शिवरायांच्या निधनानंतर हा कुत्रा त्यांच्या चितेत उडी मारून मरण पावला होता. त्याची समाधी रायगडावर शिवरायांच्या समाधी शेजारी बांधली गेली. पण ही कथा खरी आहे का? या व्हिडिओमध्ये आपण हा प्रश्न सोडवणार आहोत. आपण पाहणार आहोत की वाघ्या कुत्र्याची कथा ऐतिहासिक पुराव्यावर आधारित आहे की ही फक्त एक दंतकथा आहे. चला तर मग पाहूया. वाघ्या कुत्र्याची कथा महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे. रायगडावर शिवरायांच्या समाधी शेजारी एक कुत्र्याचा पुतळा आहे आणि असं सांगितलं जातं की हा पुतळा वाघ्या नावाच्या कुत्र्याचा आहे. काही लोकांचं म्हणणं आहे हा कुत्रा शिवरायांचा खूप निष्ठावंत होता. जेव्हा शिवरायांचे अंत्यसंस्कार झाले तेव्हा या कुत्र्याने आपल्या मालकाच्या चितेत उडी मारली आणि स्वतःचा जीव दिला. त्यानंतर संभाजीराजांनी या कुत्र्याची समाधी बांधली असंही काही लोक मानतात. पण दुसरीकडे काही लोकांचे म्हणणं आहे की ही कथा खोटी आहे आणि शिवरायांच्या काळात असा कोणताही कुत्रा नव्हता. या व्हिडिओत आपण दोन्ही बाजू पाहणार आहोत, पण ऐतिहासिक पुरावे तपासणार आहोत, लोकांच्या दाव्याचा विचार करणार आहोत आणि शेवटी ठरवणार आहोत की वाघ्या कुत्र्याची कथा खरी आहे की नाही. शिवरायांसारख्या महान व्यक्तीच्या जीवनाशी जोडलेली ही कथा आहे, म्हणून तिची सत्यता तपासणं खूप महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे दैवत आहे. त्यांनी मुघल साम्राज्याच्या विरोधात लढा देऊन स्वराज्याची स्थापना केली. ते एक कुशल योद्धा, प्रशासक आणि दूरदर्शी राजे होते. त्यांचे जीवन आणि कार्य हा महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभिमान आहे. शिवरायांचं जीवन अनेक ग्रंथांमध्ये नोंदवलं गेलं आहे, जसे की शिवभारत आणि सभासद बखर. शिवभारत हा ग्रंथ शिवरायांच्या आज्ञेवरून लिहिला गेला होता, तर सभासद बखर ही त्यांच्या समकालीन व्यक्तीने लिहिलेली आहे. या ग्रंथामध्ये शिवरायांच्या जीवनातील अनेक घटना सविस्तरपणे सांगितल्या आहेत. त्यांचे युद्ध, त्यांचे प्रशासन, त्यांचे कुटुंब आणि त्यांचे पाळीव प्राणी जसे की घोडे आणि हत्ती. पण या कोणत्याही ग्रंथात वाघ्या नावाच्या कुत्र्याचा उल्लेख नाही. शिवरायांचं निधन 1880 मध्ये रायगडावर झालं. त्यांच्या अंत्यसंस्काराचं आणि समाधीचं वर्णन करणाऱ्या दस्तऐवजामध्येही असा कोणताही कुत्रा किंवा त्यांची समाधी याचा उल्लेख नाही. म्हणूनच वाघ्या कुत्र्याची कथा ऐतिहासिकदृष्ट्या संशयास्पद वाटते. शिवरायांचा इतिहास हा पुराव्यावर आधारित आहे आणि तो आपण कथावरून ठरवू शकत नाही. म्हणूनच या कथेची सत्यता तपासणं आवश्यक आहे. वाघ्या कुत्र्याची कथा अशी आहे की शिवरायांच्या अत्यंत निष्ठावंत पाळीव कुत्रा होता. जेव्हा शिवरायांचं निधन झालं आणि त्यांचे अंत्यसंस्कार रायगडावर आले, तेव्हा वाघ्याने मालकाच्या चितेत उडी मारली आणि स्वतःचा जीव दिला. त्यानंतर संभाजीराजांनी या कुत्र्याची समाधी शिवरायांच्या समाधी शेजारी बांधली. आज रायगडावर एका कुत्र्याचा पुतळा आहे आणि बरेच लोक मानतात की हा वाघ्याचा पुतळा आहे. ही कथा अनेक पिढ्यांपासून सांगितली जाते. लोकांना ती कथा खूप आवडते, कारण ती निष्ठा आणि प्रेमाची भावना दाखवते. पण कथा कितीही सुंदर असली तरी ती खरी आहे की नाही हे पुराव्यांवर ठरतं. चला तर मग पाहूया कथेतील पुरावे. जेव्हा आपण शिवरायांच्या काळातील ऐतिहासिक दस्तऐवज तपासतो तेव्हा असं दिसतं की वाघ्या नावाच्या कुत्र्याचा कोणताही पुरावा नाही. आता आपण एका महत्त्वाच्या व्यक्तीकडे येऊया.
राम गणेश गडकरी. गडकरी हे मराठी रंगभूमीवरील एक प्रसिद्ध नाटककार होते. त्यांनी एकच प्याला, पुण्यप्रभाव यासारखीही लोकप्रिय नाटकं लिहिली. त्यांचं एक नाटक आहे राजसन्यास, जे त्यांनी 1916 ते 1917मध्ये लिहिलं. हे नाटक छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित आहे, पण ते पूर्णपणे काल्पनिक आहे. या नाटकात कोणत्याही कुत्र्याचा उल्लेख नाही. पण गडकरींनी या नाटकाची अर्पण पत्रिका एका कुत्र्याला समर्पित केली आहे. त्यात ते म्हणतात की शिवरायांचा एक आवडता कुत्रा होता, जो त्यांच्या निधनानंतर चितेत उडी मारतो आणि त्याची समाधी रायगडावर बांधली गेली. ही अर्पण पत्रिका 1916 ते 1919च्या दरम्यान लिहिली गेली, कारण गडकरी 1919मध्ये मरण पावले. या अर्पण पत्रिकेत गडकरी म्हणतात की थोरल्या छत्रपतींचा एक आवडता कुत्रा होता. हा इमानी जीव आबासाहेबांना कधीही विसरत नव्हता. अखेर प्रभूचे शुभावसान झाल्याबरोबर त्या मुक्या इमानानेही त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली. आज रायगडावर त्यांची भाग्यशाली समाधी राजांच्या समाधी शेजारी मांडीला मांडी लावून बसवलेली आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. गडकरी हे इतिहास संशोधक नव्हते. त्यांनी ही माहिती कुठून घेतली हे स्पष्ट नाही. त्यांच्या अर्पण पत्रिकेत कुत्र्याचं नावही नाही. त्याला फक्त श्वान असं म्हटलं आहे. काहींच्या मते गडकरींच्या या कुत्र्याचं नाव मोत्या ठेवलं होतं, पण वाघ्या असं नाव त्यांनी कधीच वापरलं नाही. गडकरींची नाटकं खूप लोकप्रिय होती, त्यामुळे ही अर्पण पत्रिका लोकांपर्यंत पोहोचली आणि वाघ्या कुत्र्याची कथा प्रसिद्ध झाली. पण ही अर्पण पत्रिका ऐतिहासिक पुरावा नाही. गडकरींच्या या लिखाणामुळे लोकांना ही कथा खरी वाटली, पण ती फक्त त्यांची कल्पना होती. वाघ्या कुत्र्याच्या समर्थनात आणखी एक दावा केला जातो की एका जर्मन पुस्तकात या कुत्र्याचा उल्लेख आहे असं सांगितलं जातं. 1834 ते 1852च्या दरम्यान एक पुस्तक लिहिलं गेलं, ज्याचं जर्मन भाषेत भाषांतर झालं. या पुस्तकात असं लिहिलं आहे की शिवरायांच्या समाधी शेजारी कुत्र्याचा दगडी पुतळा होता आणि हा कुत्रा म्हणजे वाघ्या होता, ज्याने चितेत उडी मारली. असाही दावा आहे की संभाजीराजांनी हा पुतळा बसवला. पण हा दावा खूप संशयास्पद आहे, कारण एक म्हणजे ते पुस्तक कोणते आहे, त्याचं नाव काय, कोणी लिहिलं हे कोणालाच माहिती नाही. दुसरं म्हणजे हे पुस्तक 1834 नंतर लिहिलं गेलं, म्हणजे शिवरायांच्या निधनानंतर 150 वर्षांनी. त्यामुळे हा समकालीन पुरावा होऊ शकत नाही. तिसरं म्हणजे या पुस्तकाचा मूळ स्रोत काय हेही स्पष्ट नाही. काहींचं म्हणणं आहे की ही माहिती ख्रिश्चन मिशनरी किंवा इंग्रजांकडून आली असेल, पण याचा कोणताही पुरावा नाही. इतिहास तपासताना ठोस पुरावे हवे. फक्त असं म्हणणं की एका पुस्तकात लिहिलं आहे हे पुरेसे नाही. हे पुस्तक जर खरंच असतं तर दाखवलं गेलं असतं, पण असा कोणताही पुरावा समोर आलेला नाही, म्हणून हा दावा विश्वासार्ह आहे. आता आपण पाहूयात, वाघ्या कुत्र्याच्या समर्थनात अनेक दावे केले जातात. चला तर मग ते पाहूयात आणि ते खंडन करूयात. पहिलं म्हणजे रायगडावर एका कुत्र्याचा पुतळा आहे, पण तो वाघ्याच आहे असा कोणताही पुरावा नाही. काहींचं म्हणणं आहे की हे स्मारक शिवरायांच्या पत्नी पुतळाबाईंचं आहे, कारण त्या सती गेल्या होत्या. पण हे स्मारक कुत्र्याचं आहे असं ठामपणे सांगता येत नाही. दुसरं म्हणजे शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी उमाबाई सती जायला निघाल्या होत्या, पण त्यांना थांबवलं गेलं. छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी अंबिकाबाई सती गेल्या आणि त्यांचं वृंदावन बांधलं गेलं. छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नी सकवारबाई सती गेल्या आणि त्यांची मूर्ती त्यांच्या समाधीवर आहे, म्हणून सतीची प्रथा होती आणि स्मारक पुतळाबाईंचं असू शकतं. चौथं म्हणजे कर्नाटकात असं शिल्प असेल, शिवरायांचं आहे असा कोणताही पुरावा नाही. शिल्पात कुत्रा असणं म्हणजे तो शिवरायांचा होता असं ठरत नाही. या सगळ्या दाव्यांना ठोस पुरावे नाही, म्हणून वाघ्या कुत्र्याची कथा खरी मानता येत नाही. मित्रांनो, शेवटी आपण असं म्हणू शकतो की वाघ्या कुत्र्याची कथा ही फक्त दंतकथा आहे. शिवरायांच्या काळात असा कोणताही कुत्रा नव्हता आणि त्याच्या चितेत उडी मारून त्याची समाधी बांधली गेली याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही. राम गणेश गडकरींच्या राजसन्यास नाटकाच्या समर्पण पत्रिकेमुळे ही कथा लोकप्रिय झाली, पण ही कथा ती काल्पनिक आहे. जर्मन कुत्र्याचा दावाही बिन पुराव्याचा आहे. शिवरायांसारख्या महान व्यक्तीच्या जीवनाशी जोडलेली कथा सांगताना सावध असलं पाहिजे. इतिहास हा पुराव्यांवर आधारित असावा, भावनांवर किंवा काल्पनिक कथांवर नाही. वाघ्या कुत्र्याची कथा सुंदर आहे, पण ती खरी नाही. शिवरायांचं खरं महत्त्व त्यांच्या कार्यात आहे, त्यांच्या नेतृत्वात, प्रशासनात, स्वराज्यासाठीच्या लढाईत. या व्हिडिओतून आपण हे शिकलो की इतिहास तपासताना गंभीर विचार करावा लागतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Kata Kirr चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.